दोन हजार पंचवीस हे वर्षच सुरू झालं तेच मोठमोठ्या दुर्घटनांनी. तिबेटमधील भूकंपानं दोन हजार पंचवीस मधल्या नैसर्गिक आपत्तींची जणू चाहूलच दिली होती. जगात दोन मोठी युद्ध तर सुरूच होती आणि ती अजूनही संपण्याच्या दिशेनं सरकलेली नाहीतच. त्यातच काही जुने संघर्ष नव्यानंही निर्माण झाले. रशिया युक्रेन, हमास इस्रायल युद्धांच्या जोडीला इराण इस्रायल, भारत पाकिस्तान असे संघर्ष उद्भवले आणि त्यासह दिसलं ते युद्धाचं अत्याधुनिक आणि अधिक संहारक रूप. त्यामुळेच दोन हजार सव्वीस मध्ये आता यातील काय काय घडणार, ही युद्ध थांबणार की व्यापक होणार, तंत्रज्ञानाची झेप कुठवर जाणार, नैसर्गिक आपत्तींपासून सुटका होणार की जगबुडीसारखी घटना घडणार, काय सांगते Baba Vanga ची दोन हजार सव्वीस साठीची भविष्यवाणी, पाहूया एक रिपोर्ट.
दोन हजार सव्वीस मध्ये तिसरं महायुद्ध, पृथ्वीचा साठ टक्के भाग नष्ट होणार. दोन हजार सव्वीस मध्ये पृथ्वीवर एलियन्स अवतरणार. दोन हजार सव्वीस मध्ये मानव कुणाचा गुलाम होणार? दोन हजार पंचवीस हे साल संपायला आणि दोन हजार सव्वीस हे वर्ष सुरू होण्यास जेमतेम तीन महिने बाकी आहेत. दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू झाल्यापासूनच भीषण नैसर्गिक आपत्तींनी कहर माजवलाय. सात जानेवारी दोन हजार पंचवीस या पहिल्याच महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात तिबेटमध्ये भीषण भूकंप झाला आणि त्यात सुमारे चारशे लोकांनी जीव गमावला. याच घटनेनं दोन हजार पंचवीस मध्ये नेमका निसर्ग कसा प्रकोप दाखवू शकतो याची चुणूक दाखवून दिली. कारण त्यानंतर अनेकदा पृथ्वीवरील अनेक जागृत ज्वालामुखी सतत सक्रिय होत राहिले. अलीकडेच रशियाच्या कामचटकामधील सर्वाधिक तीव्रतेचा भूकंप साऱ्यांनी पाहिला. सुनामीचा कहरही अनुभवला. मे जून महिन्यांपासून तर जगात अनेक ठिकाणी अतिवृष्टी, ढगफुटी, अतिमुसळधार पाऊस सतत या ना त्या कोपऱ्यात सुरूच आहे. भारतात, पाकिस्तानमध्ये तर उत्तरेकडे अनेक ढगफुटीच्या घटना घडल्या. त्याची दृश्य अजूनही अंगावर काटा आणतायत. युरोपमध्ये तर यंदा सर्वाधिक भीषण उन्हाळ्यानं मुक्काम ठोकला. युरोपसारख्या समशीतोष्ण कटिबंधात पारा थेट चाळीस बेचाळीस अंशांवर पोहोचला आणि वणव्यांनी सारा युरोप होरपळला. अशात जगात राजकीय पटलावरही संघर्षाचे अनेक प्रसंग उद्भवले. रशिया युक्रेन आणि हमास इस्रायल युद्ध या वर्षी तरी थांबतील अशी आशा निर्माण झाली खरी, मात्र अजूनही युद्ध सुरूच आहेत. किंबहुना त्यात इतर देशही ओढले जातात की काय अशी शक्यताही निर्माण झाली. याला कारण अर्थातच जागतिक नेतृत्वाचे काही निर्णय. ही युद्ध अधिक तीव्र झाली आहेत. या साऱ्याची उजळणी करण्याचं कारण म्हणजे दोन हजार सव्वीस हे वर्ष तिसऱ्या महायुद्धाची सुरुवात करून देणारं वर्ष ठरेल अशी भविष्यवाणी. ही भविष्यवाणी केली आहे ती बल्गेरियाची प्रसिद्ध भविष्यवेत्ती वांगेलिया पांदेवा गुश्तेरोवा अर्थात Baba Vanga हिनं. बाबा वेंगांच्या अनुयायांच्या मते बाबा वेंगांनी सांगितल्याप्रमाणे तिसरं महायुद्ध दोन हजार सव्वीस मध्ये सुरू होऊ शकतं.
Baba Vanga च्या भविष्यवाणीनुसार तिसरं महायुद्ध पूर्वेपासून सुरू होऊन पश्चिमेपर्यंत पसरू शकतं. या युद्धात पाश्चात्य जगाचं पतन होऊ शकतं, तर रशियन अध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे ग्लोबल लीडर किंवा जागतिक नेत्याच्या रूपात पुढे येऊ शकतात. याच अनुषंगानं रशिया अमेरिका या दोन महाशक्तींमध्ये थेट युद्धाची शक्यताही आहे. तसंच चीनचं गेल्या सत्तर वर्षांचं स्वप्न म्हणजेच तैवानवर चीनी नियंत्रण प्रस्थापित होऊ शकतं.
ज्या प्रकारची आक्रमकता पुतीन त्याचबरोबर शी जिनपिंग यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळते आणि सोबतीलाच ट्रम्प ज्या प्रकारे आउट ऑफ बॉक्स अशा प्रकारचे काही जिओ पॉलिटिकल डिसिजन्स त्या ठिकाणी घेत आहेत आणि सोबतीलाच टेरिफ वॉरच्या माध्यमातून सगळं वातावरण हे अत्यंत जटिल त्या ठिकाणी बनवत आहेत. या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार करता दोन हजार सव्वीस मध्ये जर आपल्याला वर्ल्ड वॉर थ्री पाहायला मिळालं तर आपल्याला आश्चर्य वाटू नये, अशाच प्रकारची परिस्थिती होताना आपल्याला स्पष्टपणे दिसतीये.